Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
उल्हास नदी पात्रात दगडी भिंतीचे अनधिकृत बांधकाम, ग्रामस्थांच्या मनात भीतीचे वादळ. karjat वासरेखोंडा कोंदिवडे रस्त्याच्या बाजूने वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पात्रात दगडी बांधकाम करून भिंत बांधण्याचे काम सुरू आहे. जमीन मालकाकडून त्या ठिकाणी मोठे अनधिकृत बांधकाम केले जात असून त्या बांधकामाला त्यांनी सरकारी यंत्रणांशी तर हातमिळवणी केली नाही ना, हे मोठं कोडं उपस्थित होत आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी तहसीलदारांना निवेदन देऊन नदीमध्ये भिंत बांधण्याचे काम थांबले नाही तर ग्रामस्थ उपोषणाला बसतील असा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. दरम्यान नदीमध्ये बांधकाम करतानाच गेली पन्नास वर्षे वापरला जाणारा रस्ता हा देखील तेथून हटवून दुसरीकडे हलवण्याची दाट शक्यता स्थानिकांत बोलली जात आहे. karjat कोंदिवडे रस्त्याच्या बाजूने उल्हास नदी वाहते. उन्हाळ्यात कोरड्या असलेल्या उल्हास नदीमध्ये अनेक ठिकाणी सिमेंटचे बंधारे बांधलेले आहेत. त्यामुळे तमनाथ परिसरात मोठ्या प्रमाणात उल्हास नदीच्या पात्रात पाणी साठून असते. याचाच फायदा घेऊन कर्जतमधील शेतकऱ्यांची साडेचार एकर जमीन आकाश चौधरी आणि कमलेश ताठरे या व्यक्तींनी खरेदी केली आहे. उल्हास नदी आणि रस्त्याच्या बाजूला अडीच एकर तर रस्त्याच्या पलीकडे दोन अशी साडेचार एकर जमीन असून या जमिनीमधून सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्ता देखील जात आहे. मात्र त्यापेक्षा महत्त्वाची बाब अशी की उल्हास नदीमध्ये किमान तीनशे मीटर लांबीची दगडी भिंत बांधण्यात येत आहे. उल्हास नदीचे पाणी ज्या भागात येते अगदी त्याच भागात नदीमध्ये भिंत बांधली जात आहे. त्यामुळे स्थानिकांच्या मनात आता संभ्रम निर्माण होत आहे. दरवर्षी होणाऱ्या पावसामुळे कर्जतमध्ये सद्यस्थिती पाहता प्रचंड मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण होते. यामुळे जनजीवन संपूर्णपणे विस्कळीत होते. भाजीपाला तसेच पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. अशी परिस्थिती असून देखील सदर जमिनीचे मालक नदीपात्रात दगडी भिंतीचे बांधकाम करतात ही अतिशय खेदजनक बाब आहे. येणारा काळ हा स्थानिकांसाठी घातक ठरू नये याकरिता शासनाने वेळीच योग्य ते पाऊल उचलून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी त्रस्त भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, karjat.
नमस्कार. आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब, लघु पाटबंधारे विभाग आणि विद्यमान उपविभागीय अधिकारी प्रांतसाहेब यांना निवेदन देतोय. सर्वे नंबर एकोणतीसचा दोन तमनाथ येथे सन्माननीय चौधरी या धनदांडग्या इसमानं पूर्वजात असलेली उल्हास नदी आणि या उल्हास नदीवरील त्यांनी जे बांधकाम केलं आहे त्या बांधकामापासून आडिवली, मोहिली, नेवाली, बीड या चार गावांना प्रामुख्याने जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात येणाऱ्या पुराचा धोका आणि त्यांच्या जीविताला धोका आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं की आपण लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि जी उल्हास नदी पूर्ववत वाहते ती पूर्ववत चालू ठेवावी, अशी आम्ही शासनाला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलो. धन्यवाद.
नमस्कार. जगदवंदनीय जगद्गुरू संत तुकाराम महाराज या स्वराज्याचे देखणं स्वप्न आपल्या उराशी बाळगून ते स्वप्न सत्यात उत- उतरवले असे मासाहेब जिजाऊ. जीवन जगत असताना जीवनाचा आदर्श कसा असावा असा आदर्श शिकवणारा एक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि जीवन जगत असताना जीवनाचा अंत कसा असावा असा आदर्श शिकवणारा एक आदर्श राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती अगदी थाटामाटात साजरी केली, परंतु आपण ह्या जयंतीमधून शिकलो काय? आज मोहिली ह्या मोहिलीच्या पुलाखाली एका चौधरी या नावाच्या एका धनदाट दाटक्या इस्माने जवळजवळ बऱ्याच म्हणजे पिढी पिढी जात असलेली जी आमची नदी आहे त्या नदीमध्ये अतिक्रमण केलेलं आहे आणि ह्या अतिक्रमणामुळे पंचवीस गाव वासरे खोंडाला पूर्णत्व त्यांच्या जीवाला जीवाला किंवा जमिनीला धोका आहे. हा धोका, संभाव्य धोका सं प्रशासनाने लक्षात घेऊन हा धोका ओळखून आम्हाला या पंचवीसगाव वासरे खोंड्याला न्याय द्यायचा प्रयत्न करावा अशी मायबाप शासनाला मी विनंती करतो. अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करून उपोषणाचा अंतिम हत्यार घेऊन उपोषण निश्चित करू आणि आम्ही ह्या माध्यमातून आम्हाला न्याय मागण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
Maharashtra Majha ला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.